नमस्कार मित्रांनो, ही व्हिडिओ आहे ती माझ्याच गावच्या लिंगेश्वर मंदिराची. आमच्या तुळसुली गावचे ग्रामदैवत श्रीदेव लिंगेश्वर पावणाई या मंदिरात 5 दिवस कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तरी पहिल्या दिवसाची सुरुवात या व्हिडिओमधून करत आहे. अर्चाशुद्धी संप्रोक्षण आणि पंचायतन याग अशा प्रकारे सोहळा होता. कामावरून आल्यानंतर आम्ही गेलो मंदिरात. मंदिरात गेल्यानंतर प्रथम आता दर्शन घेऊया आणि तुम्हाला पण दर्शन घडवूया. यागाची तयारी कशा प्रकारे झाली व याग सुरुवात कशा प्रकारे झाली तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता तुम्हाला आमचे ग्रामदैवत श्रीदेव लिंगेश्वर यांचं दर्शन घडवतो. हे आहे तुळसुलीतर्फे मानगाव येथील लिंगेश्वर मंदिर. नक्की ज्या मंदिराला तुम्ही भेट द्या. त्यानंतर तुम्हाला आता पालखी ज्या ठिकाणी ठेवली जाते त्या मंदिरातील काही पाषाण आहे त्या ठिकाणचं तुम्हाला दर्शन घडवतो. हे तुम्ही दर्शन घ्या आणि नक्कीच मंदिराला भेट द्या. त्यानंतर आम्ही गेलो पावणाई मंदिरमध्ये. या ठिकाणी तरंगकाठी सजवलेली आहे, तसेच पावणाईचं पाषाण पण. नंतर आम्ही गेलो भावई मंदिरमध्ये, त्या ठिकाणी तुम्ही दर्शन घ्या. नंतर आम्ही गेलो रवळनाथाचं दर्शन घ्यायला. त्यानंतर त्या ठिकाणी या मंदिरात दशावतारांचा पेटारा पण ठेवलेला होता. तुम्ही या पेटाऱ्याचं पण दर्शन घ्या. रवळनाथाचं दर्शन झालं तसं त्याच मंदिरातील सुतारवस व खात्यावस यांचं तुम्हाला दर्शन घडवतो. चला तर मग आता आपण जाऊया ब्राह्मण मंदिराकडे. ब्राह्मण मंदिरात प्रवेश नाही कोणाला, त्यामुळे बाहेरूनच व्हिडिओ केलेली आहे. त्यानंतर आम्ही गेलो गावडे परब मंदिरमध्ये, त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि नंतर रंगपटावर गेलो. रंगपटावर गेलो तर गणरायाला वंदन करून या ठिकाणी सर्व कलाकार आपले मेकअप वगैरे करत होते. ज्या कंपनीचं नाटक होतं त्या कंपनीचे मालक श्री राणे यांचा 75वा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने सर्व कलाकारांनी केक आणून त्यांचा वाढदिवस साजरा केला. अतिशय माहोलमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर सर्व कलाकारांनी शुभेच्छा दिल्या आणि नंतर परत रंगपटावर आलो आणि रंगपटावर जाऊन परत परत दशावतारी कलाकारांना बघण्याची काय वेगळीच मजा असते, ती फक्त कोकणातच अनुभवायला मिळते. मंदिरातून बाहेर आलो तसं या ठिकाणी नाटकाची जय्यत तयारी चालू होती. चांगल्या प्रकारे भाविक पण जमलेले होते या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. नंतर दशावतारी नाट्यप्रयोगाला सुरुवात झाली. नाटकाचं नाव होतं अघोरी भैरव. अतिशय सुंदररित्या नाटक या ठिकाणी सादर करत होते. नाट्यप्रयोगादरम्यान अफाट गर्दी जमलेली होती. तसेच या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला होता. असंख्य भाविक चाकरमानी या ठिकाणी स्पेशल या कार्यक्रमासाठी हजर होते. अशा प्रकारे हा कार्यक्रम 5 दिवस आहे. या 5 दिवसाच्या कार्यक्रमात वेगवेगळे कार्यक्रम राबवले आहेत. फुगडी किंवा नाटक, कीर्तन, भजन अशा प्रकारे विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. दिवसाचे पूर्ण कार्यक्रम म्हणजे धार्मिक कार्यक्रम, जे काही विधी असतील देवांचे वगैरे ते विधी त्या ठिकाणी होत आहेत. अशा प्रकारे बाकीचे पण व्हिडिओ येतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभ दिवस, धन्यवाद.